नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सलग तीन दिवस सुट्ट्या असूनही शासकीय कार्यालय राहणार सुरू. आर्थिक वर्ष संपताना सलग तीन दिवस शासकीय सुट्ट्या आल्या आहेत. अशात शासकीय कार्यालय बंद असल्यास अनेक महत्त्वाची कामे रखडल्यासोबतच आर्थिक व्यवहारही ठप्प होऊन निधी अखर्चिक राहू शकतो. परिणामी शासनाच्या लेखा कोषागार संचालकाच्या निर्देशानुसार शहरातील जिल्हा परिषदेसह जिल्हाधिकारी व इतर राज्य शासनाच्या अखत्यारीतील शासकीय कार्यालये एकोणतीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या सुट्ट्यांच्याही दिवसामध्ये सुरू राहणार आहेत. रजिस्ट्री ऑफिसही सुरू राहतील. आर्थिक वर्षामध्ये शासनाकडून प्राप्त झालेला निधी हा वेळेत खर्च करण्यासाठी प्रशासनाची चांगलीच ताळंबळ उडते. अशातच एकोणतीस मार्चला गुड फ्रायडेची सुट्टी, तीस मार्चला शनिवार व एकतीस मार्चला रविवार आहे. शासनाच्या निर्देशान्वये जिल्ह्यातील जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी कार्यालय, पंचायत समिती आदी कार्यालय एकोणतीस, तीस व एकतीस मार्च दोन हजार चोवीस दरम्यान सुरू राहणार आहेत. धन्यवाद. ताज्या बातम्यांसाठी बघत रहा KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा.